नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. असे केल्याने साधकाला सुख, समृद्धी आणि सदृढ आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवन सुखी राहते. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. यावर्षी रथसप्तमी मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. सूर्यदेवाचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी झाला होता. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते. या दिवशी स्नान, ध्यान आणि सूर्यदेवाची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी व्रत केले जाते, उपवास केला जातो, संकल्प सोडला जातो. सूर्य भगवानांना सकाळी जल अर्पण केलं जातं. त्यानंतर या दिवशी आपल्या देवघरातील पूजा करून सूर्यदेवाची प्रतिमा काढून सूर्य भगवानाची पूजा केली जाते आणि संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. या दिवशी चुलीवर किंवा बाहेर, घराच्या बाहेर थोडंसं दूध उतू घातलं जातं आणि त्यानुसार त्यानंतर हे व्रत सोडलं जातं. तर अशा या या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य घालवण्यासाठी, घराची, मुलांची, पतीची आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातली वाईट बाधा निघून जाण्यासाठी हा एक उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. बघा, आपण कष्ट हे करत असतो, आपण घरात काम देखील करत असतो, परंतु आपल्या कष्टाला यश मिळण्यासाठी, आपल्या घरातील असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी, घराची आणि मुलांची उत्तम प्रगती होण्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देण्यासाठी तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्या. यात थोडेसे तांदूळ टाका, लाल चंदन टाका, लाल फूल टाका आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून हे जल आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकतात. ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये रथसप्तमीचे सूर्यभगवानाचे चित्र काढून त्याची तुम्हाला छान अशी पूजा करायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला सहा वाजेनंतर ते बारा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकतात. रथसप्तमीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करण्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही शक्य झाल्यास पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात दिवाबत्ती करून घ्यायची आहे. तुळशीसमोर दिवा धूपदीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला यातील थोडे थोडे तीळ घेऊन उजव्या हातात थोडे थोडे तीळ घेऊन आपल्या घरात असणाऱ्या व्यक्तींवरून सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. तुम्ही थोडे तीळ हातात घ्या, एका व्यक्तीवरून हे सात वेळा उतरवून घ्या. ते तीळ तुम्ही एका वाटीत टाका. पुन्हा तुम्ही थोडे दुसरे तीळ घ्या, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवून घ्या, पुन्हा तुम्ही ते एका वाटीत टाका. असं थोडे थोडे तीळ घेऊन तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून वेगळे तीळ उतरवून घ्यायचे आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला पुन्हा थोडेसे तीळ घ्यायचे आहेत आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामधून तुम्हाला हे तीळ सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. बघा, हे सर्व करून झाल्यानंतर हे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तुम्हाला हे तीळ फेकून द्यायचे आहेत. आता बघा, प्रत्येकाच्याच घराच्या बाजूला दक्षिण दिशा असेल असं नाही किंवा दक्षिण दिशा ही मोकळी असेल असं नाही. मग अशा वेळेस तुम्ही हे तीळ घराच्या बाहेर एक मोठी मातीची पंती घ्या, त्यात पाच सहा कापराच्या वड्या टाका, हे तीळ टाका आणि ते प्रज्वलित करून टाकायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, आपण जर का अशा विशिष्ट दिवशी काही उपाय केले तर ह्या उपायांचं रिझल्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळतात. याचे चांगले परिणाम आपल्या घरावर होत असतात, व्यक्तींवर होत असतात. हा दिवस सूर्य भगवान सूर्यदेवाचा दिवस असल्यामुळे या दिवशी सूर्यतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर पसरलेले असतात आणि या दिवशी तुम्ही जे पण काही सेवा कराल, उपाय कराल, याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं. त्यामुळे या दिवशी आपण आवर्जून सूर्य भगवानांची पूजा करायची आहे. त्यांच्या स्तोत्राचं, मंत्राचं आपण दिवसभरात पठण करू शकतात, नामस्मरण करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.